नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार सहाशे चाळीस रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार हो दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे नव्वद रुपये आणि साधारण राहीत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि साधारण राईत सहा हजार सहाशे चाळीस रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार चारशे रुपये आणि साधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद